नमस्ते सगळ्यांना आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता गणपती येत आहेत, तर मी इकडे माझ्या माहेरी आलेली आहे. तर बघा सगळी तयारी करायला घेतली. तर बघा मखर वगैरे बनवलंय. असं साधं सिंपलच बनवलं आम्ही मखर, कारण जास्त वेळ नव्हता, त्याच्यामुळे घाईघाईमध्ये बनवलं. तर इकडे तयारी चालली बघा, ढोलकी वगैरे सगळ्या तयारी करायला चालले. तिकडे आई आमची भाजी बनवते. भाजी म्हणजे ते देठ असतात ना माठाचे, ते सोलायला घेतलेत, त्याची भाजी बनवायची आहे. <laughs>
माझा गणपती देव ग, नदीचे ते बाजू कोण ग, माझा गणपती देव ग, नदीचे ते बाजू कोण ग, माझा गणपती देव ग, नदीचे ते बाजू कोण ग, माझा गणपती देव ग, नदीचे ते बाजू कोण ग, माझा गणपती देव ग, नदीचे ते बाजू कोण ग, माझा गणपती देव ग, नदीचे ते बाजू कोण ग, माझा गणपती देव ग, नदीचे
येते का सगळा?
हिरू नको.
ते बाजू कोण ग, माझा गणपती देव ग. गणपतीला उचला रिक्षात बसवा, गणपतीला उचला रिक्षात बसवा, रिक्षाचा ड्रायव्हर कोण ग, माझा गणपती, रिक्षाचा ड्रायव्हर माझा गणपती. गणपतीला उचला रिक्षात बसवा, गणपतीला उचला रिक्षात बसवा, रिक्षाचा ड्रायव्हर कोण ग, माझा गणपती देव ग, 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 रिक्षाचा ड्रायव्हर कोण ग, माझा गणपती देव ग.
काय? ह्याला दाब. नको.
तर आता इथे मखर वगैरे बनवून झालंय आणि आता उद्या आहे हरतालिका, त्याच्यामुळे उपवास आहे. आणि पुढे काय काय होते ते तुम्ही बघाच. गणपतीला काय मज्जा करतोय आम्ही ते तर तुम्हाला दाखवूच. बघा, तर इथे मूर्ती घ्यायला आलेत आणि मूर्ती आम्ही आदल्या दिवशीच आणून ठेवले. तर बघा किती गर्दी आहे आणि सगळेच मूर्ती घ्यायला आलेत. इथे मूर्ती घेण्यासाठी खूप गर्दी होती, त्याच्यामुळे जास्त काही शूट नाही केलं.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. हाय, आम्ही गेलो होतो गणपतीची मूर्ती घ्यायला. गणपती बाप्पाची मूर्ती घेतली, आम्ही आता घरी निघालोय.
मोरया. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
उंदीर मामा के
जय.
Ganpati Bappa मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
Morya. मोरया. मोरया. मोरया.
कोणते काढ, कोणते काढ.
Ganpati Bappa Morya. Mangal Murti Morya.
The next day.
Hello, नमस्ते सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग. तर आज आहेत गणपती. तर आज गणपतीचं स्थापना करणार आहे. तर आता आमची सकाळी सुरुवात चालली आहे जेवणाची. आता मोदक बनवायचे आहेत. तर बघा पुढे बघा तुम्ही काय काय करतो ते आम्ही.
ते बघा इथे रांगोळी काढले, इथे पण रांगोळी काढून झाले.
नाही ना, मुहूर्त कधी चालू आहे?
अरे इथे पण रांगोळी काढून झाले.
10:30 वाजेपासून, 10, 10:30. चष्मा कुठे गेला?
आता वाजले 9:30.
जरा जवळ. तर बघा आता मोदक बनवते आम्ही आणि तयारी तर केलेली नाही आहे, नंतर तयारी करू. सध्या आता कामं आहेत. तर बघा मोदक बनवायला घेतले.
मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वे पूर्वे कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी धरते माळ रुद्राक्षाची, हरे देवं केशवं रामनारायण कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तर इथे छानपैकी आरती झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि हरतालिकेचा उपवास पण होता, तर दर्शन घेतल्यानंतर उपवास सोडला आणि जसे धावपळ होती त्याच्यामुळे काही जेवणाचं शूट केलं नाही. रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही सगळेजण असे गाणी सांगून नाचतात वगैरे आणि असे धमाल मस्ती करतो. तर पुढे बघाच तुम्ही.
फुलानी कुंकुनी पानानी पहिला हार कोणाला रे?
जास्वंदीच्या फुलाने कुंकुनी मालांना पहिला हार कोणाला रे?
जास्वंदीच्या फुलानी कुंकुनी पालानी पहिला हार कोणाला रे? जास्वंदीच्या फुलानी कुंकुनी पालानी पहिला हार कोणाला रे?
जास्वंदीच्या फुलाने कुंकुनी मालांना पहिला हार कोणाला रे? जास्वंदीच्या फुलाने कुंकुनी मालांना पहिला हार कोणाला रे?
अरे पहिला हार वाहूया आपल्या गणपतीच्या देवाला रे. पहिला हार वाहूया आपल्या गणपतीच्या देवाला रे.
पहिला हार वाहूया आपल्या गणपतीच्या देवाला रे. पहिला हार वाहूया आपल्या गणपतीच्या देवाला रे.
अरे पहिला हार वाहूया आपल्या गणपतीच्या देवाला रे. पहिला हार वाहूया आपल्या गणपतीच्या देवाला रे.
पहिला हार वाहूया आपल्या गणपतीच्या देवाला रे. पहिला हार वाहूया आपल्या गणपतीच्या देवाला रे.